मित्रांनो, आता फक्त ह्याच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार, तर त्या कोणत्या या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Shrikant युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, राज्य सरकारने जो काही नियम काढले होते त्या नियमामध्ये न बसता ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरला त्या महिलांना आता या योजनेतून बाहेर काढण्यात येणार महिला आहेत. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. पहिला पॉईंट म्हणजे मित्रांनो, महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्याची रहिवासी जर महिला नसेल तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्याचसोबत राज्यातील विवाहित, विधवा व अविवाहित या महिलांना सुद्धा कुटुंबात प्रत्येक महिला 2 असा लाभ दिला जाणार आहे. ज्या महिलेचे वय 21 वर्ष पूर्ण आणि 65 वर्षाच्या आतमध्ये म्हणजे 65 वर्ष पूर्ण असेल त्याच महिलेला आता ही योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाणार आहे. आणि ज्या महिलेचे बँक अकाउंट आहे व आधार लिंक आहे त्याच महिलेला जो काही हप्ता आहे तो देण्यात येणार आहे. ज्या लाभार्थींचा कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्याच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा त्या महिलेला लाभ दिला जाणार नाही.
या कुठल्याही पॉईंटमध्ये तुम्ही जर बसत असाल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार आहे.
तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.